नमस्कार, मी श्यामल साबळे. महाराष्ट्र वार्ता या न्यूज चॅनलच्या हवा कोणाची या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज सध्या आपण आलेलो आहोत अहिल्यानगरच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण मानले जाणारा एकमेव भाग जो म्हणजे rahata, आणि आपण येथील आगामी नगर परिषदेच्या ज्या निवडणुका होणार आहे त्यामध्ये कुणाचं पारडं जड आहे, या भागात हवा कोणाची आहे हे जाणून घेण्यासाठी येथील नागरिकांच्या प्रतिक्रिया घेऊयात. चला काका, काय नाव आपलं?
अर्जुन तुकाराम जोशी, माजी सरपंच.
किती वर्षापासून राहता इकडे?
इकडे मी 25 वर्षापासून राहतो.
बरं, काय वाटतं आता नुकत्याच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडणार आहे?
आता निवडणुका पार पाडणार आहे. चांगला विकास आहे.
radhakrushan vikhe patil, sujay vikhe patil यांच्या विकास कामांबद्दल काय वाटतं तुम्हाला?
त्यांचे विकास कामं चांगले, रोड झाले, पाणी झालं,
मग आता येथील विकास झालाय असं म्हणणं आहे का तुमचं?
विकास झालेला आहे ना, भरपूर विकास झाला.
मग यावेळेस कुणाचं पारडं जड वाटतंय?
इकडं पारडं vikhe पॅटर्नच चालणार जादा.
गेल्या अनेक वर्षापासून vikhe patil चालतो, यावेळेस
इके पाटीलच चालतात तिकडे, इके सोडून कोण नाही चालत.
तुम्ही काय सांगणार?
तेच सांगणार, ते म्हणले तेच vikhe patil.
sujay vikhe patil का sujay vikhe patil?
हो हो, कारण ते इथले स्थानिक हे जनतेशी संवाद साधून कामं केले.
त्यांची विकास कामं चांगली, जनसंपर्कही चांगला आहे.
चांगली आहे, हो, जनसंपर्कही चांगला आहे.
सध्या आपण राहतामध्ये आहोत आणि नागरिकांच्या प्रतिक्रिया घेत आहोत. इथलं सर्व जनमत आपण आणखीन घेणारच आहोत, पण तरीसुद्धा आतापर्यंत पाहिलेल्या सर्व जनमतांपैकी या ठिकाणी sujay vikhe patil यांचं पारडे एकंदरीत जड दिसताना दिसतंय. सर, काय नाव आपलं?
माझं नाव सुनील राजू रागपासर आहे.
इथले स्थानिक आहात तुम्ही?
हो,
किती वर्षापासून राहता?
25 वर्षापासून.
गेल्या 25 वर्षापासून राहता. बरं, आणि राधाकृष्ण vikhe पाटलांबद्दल काय म्हणणार? त्यांनी या कामं केलेत, त्यांचा जनसंपर्क चांगला आहे तुमच्यासोबत?
vikhe पाटलांचं जर सांगायला गेलं तर 40 वर्षापासून त्यांची सत्ता आहे. लोकांचं भरपूर प्रेम आहे त्यांच्यावर, प्रतिसाद चांगला आहे, त्यांनी खूप कामं केलेले आहेत आणि ते जनतेसाठी कायम उभे आहेत.
जनतेसाठी कायम उभा आहे. तर यावेळेस तुम्हाला काय वाटतं, sujay vikhe पाटलांचं पारडं जड आहे की नाही?
हो, आहे ना. नाही म्हणजे vikhe patil म्हणलं तर तीच पूर्व दिशा राहणार आहे. राहत्यातून vikhe patil म्हणलं तर पक्ष कोणता असू, vikhe हा म्हणलं तर सर्वजण आले त्यामध्ये.
खूप खूप धन्यवाद. काका, तुम्ही काय सांगणार, काय नाव आपलं?
सब कुछ vikhe patil येतं या shirdi मतदारसंघामध्ये व rahata शहरामध्ये सब कुछ vikhe patil. vikhe patil म्हणतील तीच पूर्व दिशा होईल, इथं दुसरा काही बदल होणार नाही.
पर कुठलाही नेता निवडताना त्याची कामंही तेवढीच महत्त्वाची असतात.
40 वर्षापासून vikhe पाटीलच हे सगळं पाहता. ही rahata शहर त्यांनी डेव्हलप केलेलं आहे, ते सांगतील तेच होईल या ठिकाणी.
आपण सध्या सगळीकडे भारतामध्ये स्मार्ट सिटी म्हणतो, तर स्मार्ट सिटी तुम्ही तुमच्या राहत्याला घोषित करणार का तुमच्या मते?
त्या दिशेने वाट चालू चालू आहे rahata शहराची, स्मार्ट सिटीच्या दिशेने वाट चालू चालू आहे.
काय नाव सर आपलं?
तुषार सदाफळ.
किती वर्षापासून राहते?
माझा जन्मच इथं झाला, जवळजवळ 100 वर्षापासून इथंच आहे आम्ही.
म्हणजे आईवडिलांपासून तुम्ही इथेच आहात.
हो.
काय वाटतं तुम्हाला या निवडणुकांबाबत?
निवडणुका तसं आहे, आता मुद्दे भरपूर आहेत, पण आता इथं OBC आरक्षण पडलेलं आहे. आता OBC आरक्षण पडल्यामुळं मराठा समाजाचे पण कुणबीमधून लोक इच्छुक झालेले आहे. आता काय होतं, vikhe patil आता जो निर्णय घेतील तो सगळ्यांना इथं जवळजवळ मान्य राहील.
vikhe पाटलांचं पारडं जड वाटतं तुम्हाला?
पहिल्यापासून जडच आहे. vikhe पाटलांनी कामं तेवढे केलेले आहे. सुजयदादांनी कोट्यवधी रुपयाचे निधी राहत्यासाठी मंजूर करून दिलेले आहे. स्मशानभूम्यांसाठी शेकडो एकर जमिनी घेऊन दिलेले आहे. सर्व समाजाला धरून आहेत.
जनसंपर्क बऱ्या प्रमाणात आहे की खूप मोठ्या प्रमाणात त्यांचा जनसंपर्क आहे?
खूप मोठ्या प्रमाणात पूर्ण नगर जिल्ह्यामध्ये त्यांना प्रभारी बनवलेले आहे. महानगरपालिका, नगरपालिकेचं सगळं नगरपालिका निवडून आणण्याची जी जिम्मेदारी सुजयदादा यांनी घेतलेली आहे आणि ती यशस्वीरित्या लोक त्यांना सर्व साथ देतील आणि सगळ्या नगरपालिका, महानगरपालिका हे भाजपला ते निवडून आणून दाखवतील.
बरं, या भागामध्ये विकास झाला असं वाटतं तुम्हाला?
100% झालेलं आहे. पण मागच्या पंचवार्षिकला rahata शहरामध्ये vikhe पाटलांची सत्ता नव्हती. आता त्यामुळं लोकांना खूप काही सोसावं लागलेलं आहे. पण आता येणारी जी निवडणूक आहे, लोक समजदार झाले, लोकांचे डोळे उघडले आणि ते परत आता vikhe पाटलांकडे सत्ता देऊन राहत्याचा विकास करतील.
radhakrishna vikhe patil यांच्या विकास काम जे असतील, रस्ते असतील, पाणी असतील, लाईट असतील, याबाबत समाधानी आहात तुम्ही?
हो आहे ना, पूर्ण नगर जिल्ह्यामध्ये त्यांचं काम चांगलं आहे. फ्लायओव्हर बनवलेले आहे, पाण्याचे मोठमोठाले गावागावासाठी त्यांनी टाक्या बनवून दिलेले आहे. लाईटचं काम चालू आहे आता. स्ट्रीट लाईट आता त्यांनी स्वतः सगळ्या गावामध्ये बसवून दिली.
तुमच्या राहत्या भागातील जेवढी जनता आहे त्यांना काय सांगणार तुम्ही?
सर्वांनी vikhe पाटलांच्या मार्गदर्शनाखाली गावाचा विकास करायचा असेल तर 100% सुजयदादा यांना साथ देऊन नगरपालिका ही भाजपला मिळवून द्यावी असं मी सगळ्यांना विनंती करतो.
म्हणजे sujay vikhe patil यांच्याशिवाय पर्याय नाही.
पर्याय नाही, तेच काम करताना दुसरं नाहीच आहे ना कोणी इथं.
आपण गेल्या कित्येक वेळापासून rahata भागातील नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. आपल्यासोबत सध्या एक फळ विक्रेते आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काका, काय नाव आपलं?
हरुणबाई.
किती वर्षापासून rahata?
इथंच जन्म झालेली.
तरी अंदाजे किती वर्षापासून राहता तुम्ही?
आता जन्म दोन पिढ्या, हा दोन पिढ्या तिची गेली. हा बस बस.
अच्छा, अनेक वर्षांपासून तुम्ही हा फळ विक्रेत्याचा धंदा करता आहात. तर आता सध्या काही दिवसांनी निवडणुका पार पडणार आहेत नगर परिषदेच्या, काय वाटतं तुम्हाला?
बरं वाटतं.
निवडणुकांबद्दल काय सांगणार? राज्यात जे आहेत आपले radhakrushan vikhe patil असतील, सुजयदादा vikhe patil असतील, यांच्या कामकाजांबद्दल काय वाटतं?
हे उत्तम कार्य आहे,
उत्तम कामगिरी आहे. ते शहरात असताना शहराचा विकास झाला असं वाटतं?
विकास झालेले आहे. तेच असताना विकास झालेले.
काय विकास केला आहे त्यांनी?
त्यांनी हे आता बरेच विकास केला.
पाणी असेल, रस्ते असतील,
रस्ते, लाईट, सगळं सगळं.
त्यांचा जनसंपर्क सर्व नागरिकांसोबत चांगला आहे.
हो, दादाचा संपर्क एकदम
त्यांच्या कामावरती तुम्ही समाधानी आहात?
समाधानी.
बरं, केंद्र आणि राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, काय सांगणार तुम्ही?
त्याच्याबद्दल काय सांगता?
राहत्याचा विकास झाला असं म्हणायचं तुम्हाला? चेहरा मोहरा बदललाय?
विकास बदलले चेहरा.
काय नाव काका?
इसाक.
किती वर्षापासून राहत?
आम्हाला गत 50-60 वर्ष झाली इथं.
आणि फळाचा धंदा केव्हापासून करता? फळांचा जो धंदा तुम्ही टाकलेला आहे तो केव्हापासून?
आमच्या वडिलापासून आहे.
हा व्यवसाय तुम्ही तुमच्या वडिलांपासून करता?
बाग घेतो आम्ही, बागाही घेतो आणि धंदाही झाला.
काय म्हटलंय? गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही इथे राहता. आता तोंडावरती निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत, काय सांगणार आहे निवडणुकांबाबत?
निवडणुकात तर आमचे साहेबच आहेत,
कुठले साहेब?
लोणीचे आमचे आमदार साहेब, ते जे आमच्याकडं.
sujay vikhe patil जे आहेत त्यांनी शहराचा विकास केला असं एकंदरीत सांगणार का तुम्ही?
त्यांनी सर्व काही विकास त्यांच्याचमुळे झालेला आहे इथं. विकास कोण नाही केलेला आहे बाकीच्यांनी, आणि जे केलं असेल तर त्यांच्या मार्फतच केलं असेल. हां, तेच आमचे नेते आहेत.
अनेक नागरिक असं म्हणतात की sujay vikhe जे पाटील आहेत त्यांनी एक रोल मॉडेल तयार केलेलं आहे, तुम्ही याच्याशी सहमत आहात का?
म्हणजे
त्यांनी शहराचा थोडक्यात विकास केलेला आहे. पाणी प्रश्न असतील, रस्त्याचे प्रश्न असतील किंवा लाईटचे प्रश्न असतील, याबाबत तुम्ही समाधानी आहात का?
हा समाधानी आहे, सगळं त्यांनीच केलेलं आहे. नाही,
radhakrushan vikhe पाटलांबद्दल काय म्हणणार?
आम्ही तर त्यांचे कार्यकर्तेच आहेत. त्यांच्या आजोबापासून आम्ही त्यांचे कार्यकर्ते आहेत.
सध्या केंद्र आणि राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, तर काय सांगणार तुम्ही?
इथे त्या केंद्राचं आम्हाला काय घेणं देणं नाही, आमचे आमदार आम्हाला चांगले आहेत.
म्हणजे राहत्याचा थोडक्यात विकास झाला आणि rahata तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे.
हां, आमच्यासाठी आमचे आमदार ते केंद्राचे आम्हाला घेणं नाही, आमचे आमदार चांगले आहेत आमच्यासाठी.
काय काय विकास केला आहे?
सगळं काही विकास केलेला आहे त्यांनी, रस्ते केले, आता कामं जोरात काम चालू आहे त्यांचे, डांबरीकरण चालू आहे, वस्त्या वस्त्यावर डांबरीकरण चालू आहे त्यांचे.
प्रत्येक योजना त्या चालू आहेत त्यांच्या.
जनसंपर्क चांगला आहे त्यांचा?
अहो एकदम चांगला आहे, उत्तम आहे.
सर, किती वर्षापासून करता हा व्यवसाय
20-25 वर्षापासून.
आणि इथले किती वर्षापासून राहता?
लहानपणापासून इथलंच आहे आम्ही रहिवासी.
तुम्ही इथलेच रहिवासी आहात. काय सांगणार, आता नुकत्याच निवडणुका पार पडणार आहेत,
आहे ना, आता 8-2 डिसेंबरला निवडणूक आहे.
निवडणुकांबाबत काय सांगणार, काय वाटतं तुम्हाला?
निवडणुकाबाबत भरपूर आता उमेदवार आहे, नवीन चेहरे, नवीन काही जुने चेहरे, अनेक पक्ष आहे याच्यामध्ये, सगळ्या गटाचे उमेदवार आहे. बघू अजून डिक्लेअर झाल्यानंतर.
काय वाटतं, नवीन चेहऱ्यांना संधी द्यायला हवी का तोच पुन्हा चेहरा परत आणायला हवा?
नाही, नवीन चेहऱ्याला संधी दिली पाहिजे ना, नवीन युवकांनाही संधी दिली पाहिजे ना राजकारणामध्ये.
नवीन युवकांना राजकारणामध्ये संधी दिली पाहिजे नक्कीच, पण ते जे आपले sujay vikhe patil आहेत त्यांच्या कामाविषयी काय वाटतं तुम्हाला? तुम्ही समाधानी नाही आहात?
नाही, चांगलं काम आहे ना दादांचं, व्यवस्थित काम आहे दादांचं. पहिल्यापासून सगळ्यांना धरून आहे, युवक असतील, वयस्कर असतील, सगळ्या घटकांना धरून काम आहेच दादांचं. खुश आहे सगळे दादांवर तालुक्यातली जनता आमची.
ग्रामीण भागामध्ये त्यांचा जनसंपर्क चांगला आहे,
हो, चांगलं आहे. ग्रामीण भागातही भरपूर कामं आहे त्यांची, संपर्कही चांगला आहे त्यांचा.
त्यांनी विकास कामं केली याबाबत तुम्ही समाधानी आहात?
हो, भरपूर कामं केली दादांनी. पाण्याचे प्रश्न असतील, आरोग्याचे प्रश्न असतील, भरपूर कामं केली दादांनी.
शहरातील जे असतील आपले रस्तीकरण, रस्ता रुंदीकरण असेल, रस्ते असतील, लाईट असेल किंवा पाणी प्रश्न असेल, हे तिन्ही प्रश्न जे त्यांनी तयार केलेत, भरपूर जणांची मतं आहेत की त्यांनी केलेत, काही जणांचं ऑपोजिशनही मत असतं, तुमचं काय वाटतं?
नाही, त्यांनी भरपूर कामं केलं. स्ट्रीट लाईटचे कामं झाले, अंतर्गत गटरींचे कामं झाले, रस्त्यांचे कामं झाले आणि भरपूर कामं आहे त्यांचे.
आणि radhakrushan vikhe patil जे आहेत महायुती सत्तेमध्ये, तर काय सांगणार त्यांच्याविषयी?
त्यांचं पण काम चांगलं आहे तालुक्यामध्ये, त्यांच्यावर सगळी जनता खुश आहे साहेबांवर.
केंद्र आणि राज्यामध्ये दोन्हीकडेही महायुतीचं सरकार आहे, महायुती सरकारविषयी काय सांगणार?
चांगलं आहे सरकार, सरकारचे कामही खूप आहे, भरपूर स्कीमा पण राबवतो सरकार, सगळ्या घटकांपर्यंत स्कीमा आहे.
जे केंद्र असेल, राज्य असेल, राज्य पातळीवरती ज्या योजना असतात तर त्या rahata भागातील ग्रामीण जे असतील व्यक्ती असतील, वेगवेगळे असतील, तरुण असतील किंवा त्यांच्यापर्यंत त्या योजना पोहोचतात का?
हो, आता सर्व योजना सगळ्या ऑनलाईनच आहे. लाडकी बहीण असेल, अनेक योजना आहे सरकारच्या, ते शेवटच्या घटकापर्यंत पोहोचतात आहे.
नगरपालिकेमध्ये आलेल्या गोष्टी माहिती होतात?
हो, सर्वांना सगळ्या गोष्टी माहिती होतात सर्वांना, तिथं सर्वांचे कामं पण होतात नगरपालिकेमध्ये.
सुजय vikhe पाटलांमुळे शहराचा चेहरा मोहरा बदलला असं या जे स्टेटमेंट आहे याच्याशी तुम्ही सहमत आहात?
हो, नक्कीच. दादांनी भरपूर कामं केलेली आहे. सर्व जनता इथं समाधानी आहे दादांच्या कामावर आणि विश्वास पण आहे सर्वांचा दादांवर. चांगलं काम करतात दादा, सर्वांना घेऊन सर्वांना मिळून मिसळून काम करतात. पुन्हाही जरी गेलं दादांकडं, सामान्य माणूस जरी गेला तरी दादा त्याची दखल घेतात.
म्हणजे प्रत्येक सामान्य नागरिकाच्या हाकेला ते येतात?
हो, नक्की येतात.
काका, काय नाव आपलं?
दिगंबर किसन गायकवाड.
किती वर्षापासून राहता?
आता आमचा rahata तालुका आहे, आम्ही खेडेगावात राहतो. खडकेवाक्य म्हणून गाव आहे आमचं.
इथे तुम्ही काय काम करता?
मी शेतीत करतो, पण आमचं गाव पेठ असल्यामुळं राहते यावं लागतं आम्हाला.
शेती करता. काका, गेल्या आता नुकत्याच निवडणुका पार पडणार आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, तर या निवडणुकांबाबत काय वाटतं तुम्हाला?
काहीच नाही, आमदार radhakrushan vikhe patil, बस एवढं.
राधाकृष्ण vikhe पाटलांची कामं चांगली आहेत?
खूप छान आहे. आमच्या गावामध्ये पहिलं पाणी नव्हतं, खूप पाणी आलं आता आम्हाला. चांगलं आहे आमच्या इथं सुजयदादा किंवा आमदार साहेब चांगले आहे आम्हाला,
सुजयदादांची कामं चांगली आहेत?
खूप छान, अत्यंत.
सुजय दादा vikhe patil जे आहेत त्यांनी जेव्हापासनं कामं सुरू केली आहेत तेव्हापासनं शहराचा चेहरा मोहरा बदलला आहे असं एकंदरीत बोललं जातं. या वाक्याशी सहमत आहात का?
एकच नंबर, सहमत आहे मी, सहमत आहे.
सहमत आहात. काय काय काम केली दादांनी?
भरपूर कामं केली. पाण्याचा प्रश्न म्हणा, रोड म्हणा, त्याच्यानंतर गरीब जनतेला काही कामधंदे असले त्यांना घरकुल योजना, भरपूर काही कामं केले त्यांनी.
केंद्र आणि राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि या सरकारद्वारे ज्याही योजना सामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवण्यात याव्या त्या पोहोचतात का?
पोचतात ना,
rahata शहरातील किंवा ग्रामीण भागात जेही व्यक्ती राहतात त्यांच्यापर्यंत, जनसामान्यांपर्यंत सर्व योजना पोहोचतात?
पोचतात. दादा गावामध्ये कॅम्प घेतात आणि सांगून टाकतात, या अशा अशा योजना आलेल्या आहे, असं असं करावं लागणार आहे तुम्हाला, हे कागदपत्र करा, ते कागदपत्र करा, आणि स्कीमा सांगून जातात गावामध्ये येऊन. आमचं गाव छोटं आहे पण खूप छानपैकी आमच्या गावाला. असं खडकेवाकी गाव आहे आमचं rahata तालुक्यात.
कुठलं गाव तुमचं? त्या भागामध्ये दादांद्वारे कॅम्प आयोजित केले जातात?
भरपूर महिना दोन महिने झाले की दादा येऊन जातात.
म्हणजे दादांचा एकंदरीत जनसंपर्क तिथला चांगला आहे?
खूप चांगला. rahata तालुक्यावर दादाची पकड आहे, shirdi विधान मतदारसंघावर साहेबांची पकड आहे, दादांच्या सगळ्या आधिपत्याखाली सगळं चालू आहे इथं असं.
एकंदरीत आपण आता म्हणतोय की भारत हा विकसित देश आहे, विकसनशील देश आहे, विकास करतो आहे, तर तुम्ही काय सांगणार? आपण ज्याला स्मार्ट सिटी म्हणतोय तर स्मार्ट सिटीकडे rahata जो भाग आहे तो हे एक विकास करतोय का? त्या दिशेने वाटचाल करतोय?
हो हो करतोय ना, चांगलं आहे ना, वाटचाल करतो. त्यांच्या म्हणजे अधिकाऱ्याखाली किंवा त्यांच्या यशामध्ये खूप ते चांगल्या पद्धतीत काम करतात आणि हा जो चाळीसगावचा एरिया आहे हा पूर्णपणे दादांच्याच पाठीमागं आहे, त्यांच्याच पाठीमागे आहे. आणि प्रत्येक ठिकाणी, माझ्या गावापुरतंच नाही बोलत मी, प्रत्येक ठिकाणी खेड्यापाड्यामध्ये पाणी, रस्ते, वीज, शाळा, मुली समजा शाळेत जायच्या आहे त्यांना गाडी नव्हती. ग्रामीण भागामध्ये आम्ही बस कधीच पाहिली नव्हती, पण दादामुळं पाहिली, आमदार साहेबांमुळं पाहिली आहे.
मग दादाची एकंदरीत या भागावरती खूप चांगल्या प्रकारे पकड आहे.
चांगली पकड आहे, खूप छानपैकी.
मग काय वाटतं तुम्हाला, इथे दादांचं पारडं जड आहे?
दादांचं पारडं भरपूर जड आहे. <laughs> असं
तुम्ही जनतेला काय मेसेज देणार आहे?
जनतेला काय मेसेज देऊ शकतो आम्ही? जनता आहे शेवटी, आणि सगळी जी जनता आहे ही दादांची जनता आहे असंही आमच्या हिशोबाने.
तेच ते दादांबद्दल तुम्ही काय जनतेला मेसेज सांगाल की हा या निवडणूक?
दादाबद्दल विषय भाव असा आहे का, दादा हे स्थानिक स्वराज्य संस्था व्हा, नगरपंचायत व्हा, जिल्हा परिषद हो, काही असू, हे ग्रामपंचायत असू, सगळे दादांच्या पाठीमागं राहा आणि खूप चांगल्या पद्धती दादांच्या मागं राहून दादांच्या खांदे आपण मजबूत करू, दादाला उचलून धरू आपण चांगल्या पद्धती, तर दादा आपल्याला उचलून धरतील असं.
आज आपण अहिल्यानगर येथील rahata भागातील नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या आणि घेतलेल्या प्रतिक्रियावरून एकंदरीत असं लक्षात येतंय की sujay vikhe patil यांच्यासाठी इथे सकारात्मक वातावरण असल्याचं पाहायला मिळतंय.